TEOSA तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथील वार्ड क्रमांक 2मध्ये बेबीबाई बाबाराव भेंडे यांच्या राहत्या घराला 31 मार्चला सायंकाळी 7 वाजून 40 मिनिटाच्या दरम्यान इलेक्ट्रिक शॉर्टसर्किटमुळे आग लागली. या आगीत त्यांच्या घरातील घरेलू वस्तू जळून खाक झाल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आगीच्या प्रकोपामुळे घरातील मिक्सर, कूलर, कपाट आणि धान्य भांडे यासारख्या घरगुती वस्तू जळून राख झाली. बेबीबाई भेंडे यांचे कुटुंब प्रमुख बाबाराव भेंडे यांचे 2009 साली निधन झाले होते. तेव्हापासून या कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतमजुरीवर अवलंबून आहे. त्या आणि त्यांच्या तीन मुली व एक मुलगा यांचे पालनपोषण शेतमजुरीच्या भरोशावर अवलंबून आहे. आग लागल्याची माहिती मिळताच तलाठी नरेश माळोदे हे घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा केला असून या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही अशी माहिती दिली. Jansamarthan news, Shendola Khurd, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.